माजी विद्यार्थी संघटना हे महाराष्ट्र शासनाचं रजिस्टर्ड संघटना आहे. श्रीमती अक्काताई रामगोंडा पाटील माजी विद्यार्थी संघटना ही संघटना राज्य शासनाच्या घटनेनुसार रजिस्टर्ड हे आपलं झालेलं आहे संघटना. आणि ह्या संघटनेचा तुम्ही सदस्य व्हा. हे बघा, सदस्य सदस्य म्हणून आम्ही तुमच्याकडे एकशे पंचवीस रुपये फी घेतलेला आहे. तर बाळांनो, ज्या विद्यार्थिनी गेल्या वर्षी होत्या त्यांच्याकडे आम्ही एकशे पंचवीस रुपये मागत असताना त्यांना वाटायचं हे पैसे कशासाठी, तर या संघटनेचं रजिस्टर्ड सरकारी संघटनेचं आजीवन सदस्य शुल्क आहे. लाईफ टाईम मेंबरशिप म्हणून एकशे पंचवीस रुपये तुम्हाला भरायचं आहे आणि तुम्ही आवर्जून ह्या संघटनेचे सदस्य व्हा. मी तुम्हाला विनंती करतो नॅक कोऑर्डिनेटर म्हणून आणि या महाविद्यालयाच्या वतीने मी तुम्हाला विनंती करतोय, तुम्ही या संघटनेचं. आता या पलीकडे बघा, अजून दोन गोष्टी आहेत. एकशे पंचवीस रुपये आमच्याकडून घेतले आणि काही मुलींनी तक्रार पण केली की एकशे पंचवीस रुपये कशाला, तर तुम्हाला मी सांगू इच्छितो, गेल्या वर्षी संघटनेकडून आपल्या महाविद्यालयाला पंचेचाळीस हजार रुपयाचे कम्प्युटर दिले गेले. तुम्ही दिलेले पैसे परत आम्हाला दिलेले आहेत, तुमच्याकडून गेलेले दिलेले आहेत, त्यामुळे मी संघटनेचा आभारी आहे. पुन्हा यावर्षी संघटनेनं आपल्याला कपाट, तिजोरी, गणपती पैसा वाया जाणार नाही बाळांनो. तुम्ही दिलेला जे पैसा आहे तो आपल्या संघटनेसाठी, आपल्या महाविद्यालयासाठी उपयोगी ठरणार आहे. आता नॅकसाठी आहोत, एप्रिलमध्ये आपण ड्यू आहोत.
झालं त्यावेळेला पहिल्या बॅचमधली विद्यार्थिनी आहे, त्यामुळं मी साली A C college A C कॉलेजमधून आमच्या मुलींना बाजूला काढलं. आपल्याकडे महाविद्यालयामध्ये दीड एक हजार विद्यार्थिनी आहेत, म्हणजे हा मोठा वटवृक्ष या महाविद्यालयाचा गेल्या पस्तीस एक वर्षामध्ये झालेला आहे. त्याची मी आणि संगीता मॅडम साक्षीदार आहेत, त्याचबरोबर आपण सर्व मैत्रिणी सुद्धा त्याच्या साक्षीदार आहात. खरं तर माझ्या बऱ्याच विद्यार्थिनी माझी इथं समोर दिसत आहेत मला, आणि हा केवळ आणि केवळ कन्या महाविद्यालयाची स्थापना झाली म्हणून हा सगळा योग आहे. मी तुमच्यासारखीच एफ वाय बी एला शिकणार करत असेल तर आमची विद्यार्थिनी एक की जी एक विद्यार्थिनी प्राचार्य या पदापर्यंत जाऊ शकते, आणि हेच आमच्या महा-, महाविद्यालयाच्या संघटनेचं मोठं यश आहे. कारण आपली श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था जी आहे त्या संस्थेचं संघटना ही रजिस्टर असली पाहिजे. व्ही पी पाटील सर आज ए सी कॉलेजमध्ये बदलून गेले, त्यांचं योगदान आणि त्याचबरोबर दिलशाद मुजावर यांचं योगदानातून.
तुम्ही कुणाला फॅशन डिझायनिंगचे काही हे असेल तर मला कधीही कन्फर्म करू शकता.
मी कुमारी शारदा नाखिल, सध्या दिवाणी न्यायालय कुरुंदवाड येथे वरिष्ठ क्लर्क या पदावर काम.
आज मला सांगायला अभिमान वाटतो की अं, ज्या जिल्ह्यात मी शिकले किंवा ज्या ठिकाणी शिकले मी, आता सात सात ते आठ वर्ष रत्नागिरीमध्ये मी काम केलं. त्यानंतर सिंधुदुर्ग स्टेट गव्हर्नमेंटला एम्प्लॉय म्हणून आहे मी, क्रीडा अधिकारी म्हणून, आणि आता कोल्हापूर जिल्ह्यात क्रीडा अधिकारी म्हणून आहे. सचिव मॅडमांची काही विद्यार्थी असतात किंवा पूर्ण जिल्ह्यातील विद्यार्थी जेव्हा खेळायला पुढे जातात, इथून स्टेटला जातात किंवा नॅशनलला जातात, तर आमच्या सहींशिवाय ते जाऊ शकत नाही. आणि इतक्या मोठ्या अवध्यावर आज मी बसू शकले ते या कॉलेजचं श्रेय म्हणावं लागेल मला.
अगदी सुरुवातीला आपल्या डिजिटल मुजावर ह्यांची देखील आज खूप आठवण येते, कारण गेल्या वेळच्या.